कोल्हापूरचा एकच पाटील, महायुतीला घाम फोडणारा bunty पॅटर्न. कोल्हापूर जिथे पाहुणचार गोड असतो, पण rajkaran मात्र कोल्हापुरी ठसक्याचं असतं. गेल्या महिन्याभरात कोल्हापुरात जे घडतंय ते पाहून भल्या भल्या राजकीय पंडितांचे अंदाज चुकले. समोर होती राज्याची महासत्ता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती आणि त्यांच्या विरोधात मैदानात ठाम उभा होता एकच चेहरा, सतेज उर्फ buntypatil. मागील महिन्यात झालेली महानगरपालिका असो किंवा काल निकाल जाहीर झालेली जिल्हा परिषद, एका माणसाने दाखवून दिले की पक्ष आणि चिन्ह यापेक्षा माणूस महत्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सतेज पाटलांनी हे एकला चलो रे युद्ध कसं लढलं, congress सिंगल लार्जेस्ट कसा ठरला आणि कोल्हापूरच्या राजकारणात नक्की कोणाची हवा आहे. नमस्कार, मी सुमलेश आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र संवाद. सुरुवात करूयात जानेवारीत महानगरपालिका निवडणुकापासून. परिस्थिती काय होती? राज्यात महायुतीचं सरकार, सर्व यंत्रणा हाताशी. अनेकांना वाटलं होतं congress कोल्हापुरातून हद्दपार होईल, पण निकाल लागला आणि चित्रच पलटलं. जरी महायुतीने सत्तेचा आकडा गाठला असला तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी कोण ठरली तर congress. सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने तब्बल 35 जागा जिंकल्या. विचार करा, एकीकडे तीन पक्षांची ताकद आणि दुसरीकडे सतेज पाटलांचं मायक्रो मॅनेजमेंट. या निवडणुकीने एक गोष्ट सिद्ध केली, सत्तेच्या चाव्या कुणाकडेही असोत, कोल्हापूरकरांच्या मनाचा रिमोट कंट्रोल आजही bunty पाटलांच्याच हातात आहे. महापालिकेची धूळ खाली बसत नाही तोच जिल्हा परिषदेचा बिगुल वाजला. इथे तर सतेज पाटलांनी थेट तरुणाईला साथ घातली. जिल्हा परिषदेच्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसने मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली सर्वाधिक 20 जागा घेतल्या, तरी काँग्रेसनं 15 जागांवर व मित्र पक्षांसह 18 जागांवर मुसंडी मारली आहे. करवीर तालुका असो किंवा गगनबावडा, आपले गड शाबूत ठेवण्यात buntypatil यशस्वी ठरले. भाजपला 13 जागांवर रोखणं हे काही साधं काम नव्हतं. सध्या ZPत कोणाची सत्ता येणार यावर सस्पेन्स आहे, पण सतेज पाटलांचं ते वाक्य, मुश्रीफांनी विनंती केली तर विचार करू, हे दाखवून देतं की किंग मेकरच्या भूमिकेत कोण आहे. मित्र हो, राजकारणात हार जीत चालूच असते, पण सतेज पाटलांची खरी ताकद काय आहे?
नंबर 1, लोकल कनेक्ट. ते कार्यकर्त्याला नावानिशीर ओळखतात. नंबर 2, टेक्नॉलॉजी. निवडणुकीत वॉर रूम कशी चालवायची याचा buntypatil एक मास्टर क्लासच आहेत. आणि नंबर 3, फ्युचर लीडरशिप. वय वर्ष 23, वय वर्ष 25 वर्षाच्या युवक युवतींना तिकीट देऊन त्यांनी भविष्यातली फळी तयार केली आहे. जेव्हा सर्व दिग्गज पक्ष बदलत होते तेव्हा हा माणूस काँग्रेसचा झेंडा घेऊन ठाम उभा राहिला. म्हणूनच आजच्या तारखेला कोल्हापूरच्या राजकारणात एक म्हण प्रचलित झाली आहे, आमचं ठरलंय आणि कोल्हापूर bunty पाटलांकडेच वळलंय. येणाऱ्या काळात कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? सतेज पाटील पुन्हा एकदा काहीतरी चमत्कार करणार का? हे पाहणं जबरदस्तच असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सतेज पाटलांची ही रणनीती त्यांना राज्याच्या राजकारणाच्या केंद्रात नेईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा आणि राजकारणाचे असेच तडका अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.